लातूर येथील नवोदय विद्यालयातील विद्यार्थिनी अनुष्का पाटोळे हिच्या मृत्यू प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून या प्रकरणावर दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी टाका येथे जाऊन पाटोळे कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी त्यांनी अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे अशी ठाम भूमिका व्यक्त केली. हा प्रसंग अत्यंत दुःखद असून न्याय मिळेल मिळेपर्यंत आम्ही संपूर्णपणे तुमच्या पाठीशी आहोत असे आश्वासन पाटोळे कुटुंबियांना दिले. या गंभीर प्रकरणाची निपक्ष चौकशी होऊन दोषींवर कठोर शिक्षा व्हावी यासाठी सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे अशी ठोस मागणी धीरज विलासराव देशमुख यांनी अतिरिक्त पोलीस अधीक्षक लातूर यांच्याशी दूरध्वनीवर केले. यावेळी त्यांनी पीडित कुटुंबियांचे म्हणणे पोलिसां प्रशासनाबरोबर म्हणणे पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवून दिले. नवोदय विद्यालयातील प्रकाराबाबत समाजात तीव्र संताप व्यक्त असून अशा घटना घडत राहिल्या तर मुलींना शिक्षण द्यावे की नाही अशी मानसिकता समाजाची होत असून ही बाब निश्चितच चिंताजनक आहे. अनुष्का पाटोळे विद्यार्थिनीच्या मृत्यूमागील सत्य समोर यावे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन जलद आणि पारदर्शक न्याय प्रक्रिया राबवावी अशी अपेक्षा माजी आमदार तथा लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
भेट द्यायला गेलो. कुटुंबाने आमच्यासमोर जी काही त्यांच्या मनातल्या शंका कुशंका प्रस्तुत केल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने हा तपास जलद गतीने व्हावा आणि ते तपासाची सखोल माहिती कुटुंबालाही मिळावी आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या वतीनं जी काही मदत कुटुंबाला अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी, एखादा जर वेळ पडली, गरज आली तर सरकारी वकील देखील या कोर्ट च्यामध्ये जाऊन हा केस फास्ट ट्रॅक कोर्टकडे जावा अशी त्यांची जी मानसिकता होती त्याच मागणीला आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की तपासमध्ये सध्या चौकशी चालू आहे. सगळ्यांची जी काही त्यांनी जी काही तपास यंत्रणा चालू असते ते सगळ्या रीतसर ते कार्यरत आहेत. कुटुंबाला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की ह्याच्यामध्ये कुठंही कुणाचा इन्फ्लुअन्स होणार नाही आणि ह्याच्यामध्ये जे दोषी असतील, आरोपी असतील त्यांना कोर्टामध्ये हजर करण्याची देखील त्यांची तयारी आहे आणि गुन्हे देखील काही दाखल झालेत, चौकशी सध्या सुरू आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये त्यांच्याकडून ते स्वतः जातीने ह्याच्यामध्ये लक्ष घालतायत असं आम्हाला त्यांनी कळवलं आहे.
किती का?
नाही, त्यांचा जो कालावधी त्या तपास यंत्रणेमध्ये त्यांनी म्हणलं की जेवढ्या लवकरात लवकर होईल ते त्यांचा प्रयत्न चालू आहेत.
एक लोकप्रतिनिधी म्हणजे याच्यामध्ये.
नाही, हा आम्ही त्याच्यावरही त्यांना विनंती केली की सध्या जे काही समाजामध्ये त्या गावामध्ये जे कोणी वसतिगृहामध्ये मुली आहेत किंवा तिथं शिकतायत त्यांच्यामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे की अशी एक घटना पुढं घटू नये किंवा असा काही विषय आमच्या मुलांबद्दल होऊ नये, त्याच्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आहे की कलेक्टर मा मॅडमच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून कोणीतरी तिथं एक आपला व्यक्ती शासनाचा प्रशासक म्हणून किंवा एक ऑब्झर्वर म्हणून त्यांनी तिथं नेमावा, जेणेकरून सध्याच्या पालकांमध्ये आणि त्या परिसरामध्ये जे वातावरण झालं आहे त्याच्यामध्ये पालकांमध्ये कॉन्फिडन्स येईल आणि प्रशासनाचाही देखील मॅनेज तिथं व्यक्ती आहे ह्याच्यातून त्यांना आधार मिळेल. तीही मागणी त्यांनी नोंद करून घेतलेली आहे आणि ते स्वतःहून कलेक्टर मॅडमला इथे रेकमेंड करणार आहेत आणि आम्ही अपेक्षा करतो की त्यांच्याकडून एखादा प्रतिनिधी, शिक्षणाधिकारी किंवा त्या डिपार्टमेंटचा कोणीतरी व्यक्ती तिथे जाऊन तो उपस्थित राहील आणि त्याच्यातून पालकांमध्ये एक समाधानाचं वातावरण परत एकदा निर्माण होईल.